बातमी सोलापुरातून सोलापुरामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे मोहोळच्या आमदारावर माजी आमदाराने निशाणा साधलाय पात्रता नसलेला माणूस आमदार म्हणून निवडून आणला आहे रमेश कदम यांनी आमदार राजू खरे यांच्यावर निशाणा साधलाय या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं की माझी मुलगी संबंध महाराष्ट्रामध्ये एक म्हणून निवडून आणि नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही पन्नास हजार पेक्षा अधिक तिला निवडून आणली असती परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊ द्या त्या माणसाला संधी दिली दिल। आणि फक्त पवारसाहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नौका माणूस कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय होणं त्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे